दिल्लीतील वायू प्रदूषणाची भीषण समस्या ही केवळ एक तांत्रिक अडचण नसून तो निसर्गाने मानवाच्या अतिरेकावर दिलेला एक गंभीर इशारा आहे. आज दिल्लीच्या आकाशात पसरलेला धुरळा आणि विषारी धूर ही एका महाभयंकर संकटाची चाहूल आहे. या परिस्थितीचा आढावा घेणारी ही विशेष माहिती. धुंदीत हरवलेली राजधानी, एक विषारी पहाट. काही वर्षापूर्वीपर्यंत दिल्लीतील हिवाळा हा गुलाबी थंडी आणि प्रसन्न सकाळसाठी ओळखला जात असे. मात्र आज चित्र पूर्णपणे बदलले आहे. ऑक्टोबरचा शेवट जवळ आला की दिल्लीत हवेत एक अनामिक जडपणा येऊ लागतो. पहाटेची सोनेरी किरणे जमिनीपर्यंत पोहोचण्यापूर्वीच धुराच्या जाड थरांमध्ये अडकून पडतात. हा धूर नसून निसर्गाचा कोप आहे, जो आपल्याला सांगतोय की आपण विकासाच्या नावाखाली पर्यावरणाचे संतुलन पूर्णपणे बिघडून टाकले आहे. जेव्हा आपण निसर्गाच्या चक्रात बाधा आणतो, तेव्हा निसर्ग स्वतःचे रौद्र रूप दाखवतो. दिल्लीची भौगोलिक स्थिती अशी आहे की हिवाळ्यात वारे मंदावतात आणि आर्द्रता वाढते. त्यातच पंजाब हरियाणामधील पिकांचे अवशेष जळल्यामुळे येणारा धूर, शहरातील वाहनांचे प्रचंड प्रदूषण आणि बांधकामांची धूळ एकत्र येते. हे सर्व घटक मिळून एक असा गॅस चेंबर तयार करतात की ज्यातून बाहेर पडणे कठीण होते. हा कोप निसर्गाने मुद्दाम केलेला नाही, तर आपण पेरलेल्या कर्माचे हे फळ आहे. आज आपण विषारी हवेच्या रूपाने भोगत आहोत. श्वासाची कोंडी आणि आरोग्याची आणीबाणी. या प्रदूषणात सर्वात भयंकर परिणाम दिल्लीतील लहान मुले आणि वृद्धांवर होत आहेत. ज्या वयात मुलांनी बागेत खेळायला हवे, त्या वयात त्यांना इन्हेलर आणि मास्कचा आधार घ्यावा लागत आहे. विषारी हवेमुळे फुफ्फुसांचे आजार, हृदयविकार आणि डोळ्यांची जळजळ ही आता घरघरची गोष्ट झाली आहे. स्वच्छ हवा हा मूलभूत अधिकार असूनही दिल्लीकर मात्र आज प्रत्येक श्वासासोबत शरीरात विषच घेत आहेत. ही स्थिती म्हणजे मानवी आरोग्यावर आलेले एक मोठे संकटच आहे. उपाययोजना आता नाही तर कधीच नाही. या संकटातून बाहेर पडण्यासाठी केवळ सरकारी नियमांवर अवलंबून राहून चालणार नाही. हा लढा लोक चळवळ बनायला हवा. सार्वजनिक वाहतुकीचा वापर, वैयक्तिक वाहनांचा वापर कमी आणि मेट्रो आणि बस सेवेचा जास्तीत जास्त वापर करणे ही काळाची गरज आहे. हरित क्रांतीची पुनरावृत्ती, जास्तीत जास्त वृक्षारोपण करणे आणि शहरात मियावाकीसारख्या जंगलांची निर्मिती करणे हाच दीर्घकालीन उपाय आहे. शेतकऱ्यांना पर्याय, पिकांचे अवशेष जाळण्याऐवजी त्याचे खतात रूपांतर करण्यासाठी आधुनिक यंत्रसामग्रीचा वापर वाढवणं आवश्यक आहे. धुलीकण नियंत्रण, बांधकामाच्या ठिकाणी धूळ हवेत उडू नये म्हणून पाण्याचे फवारे आणि आच्छादनांचा वापर काटेकोरपणे व्हायला हवा. दिल्लीतील प्रदूषण ही एक धोक्याची घंटा आहे. जर आपण आजही निसर्गाचा हा इशारा ओळखला नाही तर येणारी ही पिढी केवळ ऑक्सिजन सिलेंडरच्या जोरावर जगताना दिसेल. निसर्गाशी नाते पुन्हा जोडणे आणि शाश्वत जीवनशैली स्वीकारणे हाच या कोपातून वाचण्याचा एकमेव मार्ग आहे. दिल्लीतील स्थितीची भयानकता देशातील इतर भागातही पसरेल आणि त्यासाठी नागरिक आणि प्रशासनानं काय पावलं उचलावीत असे आपल्याला वाटते ते नक्की कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. तसेच आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.